वैभव दिसू दे.
तीन स्टार्ट.
हे बघ, हे आजी का बघ कोण होतं पहिला. हे बाबू सांगा काय बाबू त्या लक्ष दे.
ए हसू नका रे.
ए वैभव इकडे बघ रे.
अरे इकडे बघ ना, तिकडे काय आहे?
अरे तो करू दे ना.
खुश झाला तो बघ.
एक एकच टाकायचा.
टायमर असेल ना?
ए काउंट पण कर.
आतमध्ये टाकतो.
तो ह्याच्यात आधी टाकायचा, ह्याच्यात टाक. ए
खालती पडलेला नाही.
खालती पडलेला ह्याच्यात टाकून टाक.
हा.
काउंट कर.
अरे हे बघ, अरे त्याला पकड.
अरे काका.
तो गेला तो. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता संध्याकाळचे चार वाजलेत आणि एम पी एल वगैरे आपले संपलं नाहीत, तरी पण आत्ता लहान मुलांचे खेळ चालू करतात आहेत, तर त्यासाठी आलो इथे. लहान मुलांचे सुद्धा आहेत आणि महिलांचे सुद्धा संगीत खुर्ची वगैरे आहे. आता त्याची थोडी तयारी चालू आहे, तर थोड्या वेळाने गेम वगैरे चालू होते. शुभम भाऊ, शुभमला काम दे काहीतरी.
तिकडे बोल काय बोलतोय, टाइमपास करू नको. तिथे मोबाईल धरून आहे.
मित्रांनो, आता थोड्या वेळाने गेम वगैरे चालू होतील. डी जे असल्यामुळे मी जास्त शूट नाही करणार, कारण सॉन्ग चालू असेल त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतो, त्यामुळे जास्त शूट नाही करणार. मध्ये मध्ये थोडे थोडे शूट करेल आणि दाखवेल.
एवढ्या सबस्क्राईब कर.
हां
चालू आहे.
आता धावून कोणत्या हातात द्यायचं आहे? दगड पंचांनी केलेला आहे. पंच कोणाचे बाबा यांचे गेमचे? रत्नाजी प्राणे पंच कोण आहेत? पंच
तो बघ काका, काकाकडे जा.
तू पंच आहे का?
जा काकाकडे.
दोघं जण कोणतरी पाहिजे.
ते धावले की ही धावलं.
हा, पंचांनी न पक्षपात करून निर्णय घ्यायचा आहे.
मग तेच तर.
तुला खेळायला जायचं आहे की नाही?
आता चालू करणार आहे. चिटी चिटी आहे का?
खेळ- हे सगळं खेळायचं आहे.
ए तुला पण खेळायचंय शार्दूल, शार्दूल तुला खेळायचंय.
हा, हा पहिला ट्रायल गेम होणार आहे. ट्रायल गेम आहे का? ट्रायल गेम होणार आहे. ट्रायल, कारण लहान मुलांना सगळे इंटरेक्शन समजत नाही.
ए मुद्रा नको लावूस.
ट्रायल वन टू थ्री.
अरे हे बघ, अरे त्याला पकड.
कुठे गेली?
अरे काका तुला बोललो सोडू नको हिला, तू बस सोडलं.
ती गेली त्याच्यावर धावता धावता.
मग ते धावलं बिचारा.
अरे सर्वात पहिले श्रीहून
ऐका, आता मुलांनी इकडे लक्ष द्या, मुलांनी इकडे लक्ष द्या.
मध्ये फोन दे माझा.
काय रे माझ्याकडे कुठे?
आता खरा गेम चालू होतोय, actual game. One two three.
दोघांनी पण एकसाथ खेळ नेले.
Hello, पहिल्या राऊंडचा विजेता आहे यस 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 पहिला आलाय.
शंभू बाहेर आहे.
सेकंड नंबरला सी आलाय. फक्त प्रत्येक स्पर्धेमध्ये दोनच विनर निवडले जातील आणि
शाबास शंभू शाबास.
शंभू धाव जरा जोरात.
या दोन स्पर्धकामध्ये फायनल वेगळा निवडला जाईल.
अरे लोक टी शर्ट शर्ट चेंज करून आले.
कोण? हा ऋत्वीला पाठवा, ऋत्वीला पाठवा, ऋत्वीला पाठवा. आपल्याला थोडं लाईव्ह दाखवायचं आहे.
थांब थांब मुद्रा बघूया इथून बघूया.
हा नाही नाही कट नाही करणार, सर्व कंटिन्यू दाखवणार एवढं सर्व.
मला वाटतं शिवच जिंकणार आहे यांच्यामध्ये.
म्हणजे जास्त वेळ नाही बनवणार.
मला वाटलं यांच्यात शिवच जिंकणार आहे.
थोड्याच वेळात सेकंड राऊंड चालू होईल.
बाबा आहे काय?
सेकंड राऊंडचे स्पर्धक आहेत.
तर तू हरला, तर तू हरला.
बाकी कोण नाही.
कृपया पंचांनी स्पर्धकांची नावं इथे द्यावी
तो हर्षू कुठे आहे? हर्षू कुठे गेला रे?
कृपया. हा सेकंड राऊंड आहे. नीरव आणि श्रीयस. आता थोडं ट्रायल घ्यायची आहे.
हे मग त्याला थांबव आता दमर माझं.
ट्रायल फक्त एकाची नीरवचीच होईल.
त्याला थांबव, याला करू दे.
One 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 two one one one.
त्याला मध्ये राहून काढायला
आहे हर्षू आणि सिंगम.
आता रिअल गेम चालू होणार आहे. हर्ष ढाका, श्रीयू राणे
काय मग काय
सिंगम एका ह्याच्यात तीन उचलून टाक.
काय मारा मारा करायचं
आणि नीरव गुरव.
One two three.
अरे त्याला कॅन्सल करून टाकला त्याने गेम.
हा घे घे सगळेच घे. तुझ आहे घे घे. तू तिने एकत्र उचलतोय.
जाऊ दे सोडा, जाऊ दे.
जिंकला श्री.
श्री बोलतो माझ्यासाठी पाच ठेवा.
सेकंड राऊंड मध्ये श्रीयू राणे विजेते झालेले आहेत.
हे हर्षू हर्षू बोलतो.
त्यांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन पण.
वैभव तर पचाशी दिसणार नाही.
हे शार्दूल आला, शार्दूल आणि आर्यनला खेळव.
आता बटाटा स्पर्धामध्ये
हे या ह्या तिघांना खेळूया, ह्या
गिफ्ट पण दाखव तिकडचे, तिकडचे गिफ्ट पण
अंतिम
या तिघांना खेळूया.
दाखव.
विजेता हा सामना होणार आहे.
एक हाय हे आणि शार्दूल एक आणि टँगो पण आवडतं घे सोबत.
अंतिम विजेता
त्या पण आहे ना.
हे अजून चार ठेव, चार.
सामना होणार आहे श्रीयू राणे आणि यश राणे.
हे चार ठेव.
श्री राणे आणि यश राणे बोलतात त्याला.
आणि स्पर्धकांना तुम्ही इन्स्ट्रक्शन द्या, तुम्ही बटाटे एक वाढवलात तर त्यांना समजायला पाहिजे, मुलांना, लहान मुलं आहेत.
अरे फायनल आहे समज ना.
पहिला किती ठेवला होता तुम्ही?
इथे उभा राहा, उभा राहा इथे.
आड्या राजू कुठे आहे? आड्या राजू,
हे पार त्यांना दाखवायचं ना, तर पहिलं तीन होतं होतं ना.
हा उभा आहे श्रीयो. हे यश, हे प्रणय, त्याला बोल, त्याला बोल.
दादा इथे
हे श्रीयो, हे बा इकडे आहे.
चार आहे, चार इथपर्यंत आहे.
पहिला इकडनं तिकडे यश पहिला.
फायनल आहे दोघांची.
तू लांब जा, तू लांब जा.
<laughs> विचारला.
चल शाबाश.
कृपया पंचाली आहे ना, कृपया जे बाहेरचे प्रेक्षक आहेत त्यांना बाजूला करावं,
यश भारी गावतो रे. काय बोलतो लय धावतो.
दुसऱ्या गेम मध्ये
स्पर्धकांच्या बाजूला करावं, दोन दोन फुटाचं अंतर असावं.
हा बबलू
आता अंतिम अंतिम सामना होत आहे श्रीयू राणे आणि यश राणे यांच्यामध्ये.
धावायला चालू कर. तो बघ, तू तयारच आहे. तो बघ श्रीयू, बघ
वन वन टू
श्रीयू बघ.
धाव धाव धाव, शाबाश शाबाश शाबाश, पटपट पटपट, लवकर लवकर.
अरे श्रीयूला गा वाचकला वाचकला. नाही नाही, श्रीयू गेला.
बटाटा स्पर्धेमध्ये लहान मुलांनी खूपच एन्जॉय केलेला आहे आणि आपण हारलो तरी कोणी राग मानू नये किंवा दुःख पण करू नये. या स्पर्धेमध्ये श्रेयांश प्रशांत राणे हे विजय झालेले.
तरी आबा काहीतरी वेगळाच विचार करायला लागला सांग.
भूक नाही, ओढ ओढ ब्रीदिंग कर.
हे दोन गेल्या काय? अरे तू बोलत होता.
अरे
वाईट सोडून कोण वाईट सोडू नका, वाईट सोडू नये.
अजिंक्य टॉर्च चालूच ठेव बघा.
चालू ठेवलं व्हिडिओ.
हा टॉर्च चालूच ठेव.
स्टार्ट करूया काय?
ए गाणं बंद कर रे.
अरे यार गाणी बंद कर.
एक एकच एक एकच.
एक एकच काढ. वाईट गेलाय तो परत त्याच्यात टाक.
किती मिनिटामध्ये?
एक एकच टाकायचा.
टायमर असेल ना?
ए काउंट पण कर.
आतमध्ये टाकतो.
तो ह्याच्यात आधी टाकायचा. ह्याच्यात टाक. ए,
खालती पडलेला नाही.
खालती पडलेला ह्याच्यात टाकून टाक.
हा.
काउंट कर.
अरे कोणाला काय समजत नसेल गेम काय करतात इकडे खेळतात ते.
ते बायका त्यांच्या त्यांचे पण आता गेम आहे. ए मुद्रा, मुद्रा खेळते तू?
हे मुद्रा तुला खेळायचं आहे? हे तुला खेळायचं आहे का?
हे झाले यश, झाले झाले. नाही नाही नाही, सॉरी सॉरी. कर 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 ना.
हे बाहेर पडला तो आतमध्ये.
त्याच्यावर कॉपीराईट यायचं एवढं झूम करून दिसतंय अजून काय. हा हे बघ, याचं याचं डोकं बघ कुठे आहे.
अठराच आहेत.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, याचे तेवीस आहेत.
बावीस, तेवीस.
अरे सगळं हात घेऊन जातोय वाटतं.
आता बाकी
लहान मुलांच्या वाटतं सगळं हात घेऊन
किती किती झाले?
याचे अठरा झाले, त्याचे वीस झाले. आता कोण आहे?
तुमची स्पर्धा स्टार्ट होणार आहे आणि प्रेक्षकांनी कृपया करून थोडस, आयोजकांनी पण थोडस त्यांच्यापासून लांब राहा. आता हे सगळेजण म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे हे लहान मुलं आहेत, त्यांना समजतंय, हे खेळतील.
ए लांब राहा.
अरे वैष्णव गुरव पण आहे याच्यामध्ये.
एक नंबर जीजी.
स्पर्धा चालू होण्याचा आता वेळ नाही आहे.
जीजे.
Two, one, let's go.
हे फुगा जातोय.
ए हवा बंद करा, हवा.
ते हवा येते रे.
स्पर्धेमध्ये काय होईल ते आयोजक सांगेल. आयोजकांचा निर्णय असेल की स्पर्धा कशी आहे आणि काय आहे.
वाटलं तिकडे एक एक प्लेट तो तिकडे ढकलली तरी.
असं ना जास्त वरती उडवायचा, एकला त्याचं पकडायला जायचा.
खाली पडायला नको ना फक्त.
अरे स्टॉप. अरे ते समोर नाही जायचं.
अरे काय कुठे हवा घालतो? अरे हवा जाते तुमची वरती. अरे हवा वरती जाते. अरे बस तुटल. अरे कुठे? अरे तुझी हवा वर जाते. अरे त्याच्या हवा तोंडात, हवा गेली तोंडात त्याच्या.
एकच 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 साईडला.
परत एकदा दोन, परत एकदा तीन आणि एक. स्पर्धा चालवलं, एक बोललेलं आहे.
ए थांब रे, ए थांब.
Three two one start.
तो बघ.
Hello, three two one start. बघूया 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 कोण जिंकला? हो वैभव एक्सपिरियन्स प्लेअर. काय एवढा आहे की हवा
खुश झाला तो बघ.
अरे काय करताय? सध्या हात मागे घ्या ना. गेम चालू करा आता.
तू पण हात खाली.
ए टँगो थांब, जरा तोंड दिसू दे त्यांची.
दोन तीन स्टार्ट.
वैभव दिसू दे.
हे बघ, हे आजी बघ कोण होतं पहिलं. हे बाबू सांगा काय बाबू त्या लक्ष दे.
ए हसू नका रे.
ए वैभव इकडे बघ रे.
अरे इकडे बघ ना, तिकडे काय?
अरे तो करू दे ना.
हे घुसला आबा.
हा बघ, गेला गेला.
हे काय?
हा, झालं झालं, इथं झालं.
अबे, हा कुठं माहित?
त्याला दिसतच नव्हती असेल.
राणे ह्या राऊंडचा वैभव राणे आणि यांना बक्षीस
अरे ते ही लाईट दिसते रे ती समोरची.
भाविकांनी टाळ्या वाजवून सगळ्या मायेने स्वागत करायचं आहे. एक.
हे दोन्ही कॉर्नरला उभं कर.
रेडी आहेत का अक्षय गुरव? एक दोन स्टार्ट. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून सगळ्या महिलांचं स्वागत करायचं, स्पर्धकांचं पण स्वागत करायचं आहे, त्यांचं मनोबल वाढवायचं आहे.
बोमटा आता रत्नदीपला बोमटा.
बघूया आज कुंभवडे की दापोली कांद्याची भजी.
बायको आहे ना त्याची.
पान मांजर.
पानमांजर आहे का ते?
पान मांजर आहे.
नाही, गायब झालं.
हेच होतं ते.
तेव्हा तेव्हा त्या बाजूला डोळे बघ कसे दिसतात त्याचे पण ते.
अरे आम्हाला पण तिथेच दिसलं.
गेलं.
ते बघ काय बोलला, ते सगळी धावत आली.
मग अरे घाबरून होता भाई, वाजले किती.
तरी उचलून टाकला असता.
त्याला मध्ये ठेव. हा चल.
चले रे आता.
चल.
ए चला चले चला चले प्रसन्न भूक बघा तू बघा.
अरे काय ब्रेक हा होय.
बंद तर इकडून आणलं. म- मला मला माहिती होतं, मी इकडूनच काढलं होतं गाडी. तिकडं आहे ना त्या ह्याच्यावर वाघ बसलेला असतो.
त्या पाणी असतं ना तिथे.
वाघ आहे ना तो मध्ये.
हा हा वाळाच्या तिथे.
तो वाघ.
तो मधून बिधून काढतात बघ गाडी.
मधून काढतात बघ गाडी.
हा चौका गेला ना.
किपरला लय कष्ट आहे तिकडे.
किपरकडून चौका गेला.
चौक
त्यावेळेला मात्र बाईकच्या स्वरूपात चौकार
चौका गेला.
चौकार आहे.
किपरकडून चौका गेला.
ये लगेच.
तसंच आहे चेंडू एकूण या पाच धावा. दोन चेंडू सात धावा झाल्यात, माफ करा नऊ धावा झाल्यात. हो क्षेत्ररक्षण दर्जेदार आहे.
फिल्डिंग रे.
तुझ्यामध्ये कसं दिसतंय, माझ्यामध्ये कसं दिसतंय?
आता मात्र चौकार, या चौकारानिशी सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे तेरा धावा.
त्यांच्या आपल्याला फिल्डिंगवाल्यांना लय मेहनत आहे.
धावसंख्या झाली तेरा. भारत देश मेरा.
दुसऱ्या चेंडू षटकातील पहिला चेंडू सोय. यापुढील चेंडू कोणता असेल पाहावं लागेल.
त्याच्यानंतर आपले बॅटिंग आहे. आपली मॅच एकच आहे, एकच आहे.
यावेळेस मात्र क्षेत्ररक्षण चांगला आहे.
हा एकच आहे.
या एका धावेनिशी सांघिक धावफलक जाऊन पोहोचतोय तो म्हणजे एकोणीस धावांवर.
हे पण आपली फिल्डिंग आहे,
चोपन्न धावांचा पाठलाग करायचा आहे.
आपली फिल्डिंग आहे.
धोपेश्वर संघ आतापर्यंत एक चांगली कामगिरी करताना दिसतोय. यावेळेस देखील चांगलं क्षेत्ररक्षण आहे.
मित्रांनो, काल रात्रीचा जो व्हिडिओ होता तो मी आता सकाळी उठून संपवतो आहे, म्हणजे व्हिडिओचा शेवट करतो आहे. कारण काल रात्री आम्ही जेव्हा गेम वगैरे संपले त्यानंतर आम्ही मॅच खेळण्यासाठी बाहेर गेलो होतो कुसूरमध्ये वगैरे. यायला साडेतीन वाजले, त्यामुळे काही तेव्हा व्हिडिओ संपवला नाही आणि आत्ता मी व्हिडिओचा शेवट करतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपण नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.